पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये यासाठी पितृपक्षातील पंचवीस नियम. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजेच पितृपक्ष हा पितर अथवा पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. विशेष म्हणजे या काळात काय करावे आणि काय करू नये याबाबत अनेक लोक अनभिज्ञ असतात. अनेक जर तर भीतीने श्राद्धच करत नाहीत, तर त्याचं कारण असं असतं की आपल्या हातून काही चुका होऊ नये म्हणून. आणि त्यामुळेच पितृपक्षात कोणत्या गोष्टी करू नयेत आणि कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात याची माहिती आज आपण पाहणार आहोत. पितृपक्षात खालील गोष्टी अजिबात करू नये. नंबर एक, संपूर्ण पितृपक्षात मांसाहार, मदिरापान कधीही करू नये. नंबर दोन, या काळात घरातील वडीलधाऱ्यांचा, पूर्वजांचा अपमान करू नका, यामुळे पितृदोष होऊ शकतो. नंबर तीन, कोणाकडूनही उधार पैसे घेऊन कोणतेही कार्य करू नये. नंबर चार, पितृपक्षात नवीन घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. मात्र याबाबतची बोलणी, सौदा पक्का करणे, पूर्वतयारी आदी सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. नंबर पाच, या काळात तुम्ही घर जुने असेल तर त्याची डागडुजी करण्याचे कामसुद्धा या काळात करू नये. नंबर सहा, फारच आवश्यक नसेल तर या काळात कपडे, दागिने आदी वस्तू खरेदी करण्याचे लांबणीवरच टाकावे किंवा खरेदी करूच नये. नंबर सात, पितृपक्षामध्ये घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी घ्यावी. नंबर आठ, पितृपक्ष काळात कोणतेही धार्मिक किंवा शुभकार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नका. पितृपक्षाच्या या काळात अशा गोष्टी करणे अशुभ मानले जाते. नंबर नऊ, काही लोक पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करणे किंवा ते परिधान करणे हे देखील अशुभ मानतात. नंबर दहा, पितृपक्षातील या काळात कोणत्याही स्थितीत खोटे किंवा फसवणुकीचे कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा. नंबर अकरा, या काळात आपले कुळ खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही कामं करू नये. आता आपण पितृपक्षाच्या काळात कोणत्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत ते पाहूया. नंबर एक, सकाळी उठून स्नान करून देवस्थान आणि पितृस्थान हे गाईच्या शेणाने सारवून किंवा फरशी स्वच्छ पुसून गंगाजलाने पवित्र करा. घराच्या अंगणात रांगोळी काढा. नंबर दोन, महिलांनी शुद्ध होऊन पितरांसाठी जेवण तयार करावे. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलवून दर्पण, पिंडदान, त्यांना भोजन प्रदान केल्यानंतर त्यांना दक्षिणा द्यावी. नंबर तीन, पितरांसाठी अग्नीमध्ये खीर अर्पण करावी. गाय, कुत्रा, कावळा आणि आलेल्या पाहुण्यांसाठी जेवणातील घास वेगळे काढून ठेवावेत.
नंबर चार, या काळामध्ये दैनंदिन पूजा आवश्यक करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल त्याचेही पालन आवश्यक करावे. नंबर पाच, पितृपक्षात सर्वप्रथम आपल्या पूर्वजाचे स्मरण करावे लागते. नंबर पाच, जर तुम्ही पितृपक्षात तुमच्या पूर्वजांना तर्पण, पिंडदान वगैरे अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचर्य नियमाचे पालन करावे लागेल. नंबर सहा, पितृपक्षात दररोज आपल्या स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होऊन ते आशीर्वाद देतात. नंबर सात, धार्मिक मान्यतानुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांसाठी जरूर अन्न ठेवावे. ते अन्न गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना सुद्धा द्यावे. असे मानले जाते की यांच्याद्वारे अन्न हे आपल्या पूर्वजापर्यंत पोहोचले जाते. नंबर आठ, पूर्वजांचे श्राद्ध सकाळी साडे अकरा ते दुपारी अडीच या वेळेतच करावे. दुपारी रोहिणी आणि कुतुब मुहूर्त हे या श्राद्धासाठी उत्तम मानले जातात. नंबर नऊ, पितृपक्षामध्ये पूर्वजांची देवता अर्यमालाला जल जरूर अर्पण करावे. ती आनंदी असते तेव्हा सर्व पूर्वजही आनंदी आणि समाधानी होतात असे मानले जाते. नंबर दहा, संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या यशोगाथा गाव्यात. मोठ्यांचा सन्मान जरूर करावा व गुरुजनांची पूजा करावी. नंबर अकरा, या काळात दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत आवश्यक करावी. जास्तीत जास्त दान करावे. नंबर बारा, पितृपक्षामध्ये मुंग्यांसाठी साखर व इतर गोड पदार्थही योग्य जागी ठेवावेत. मुंग्यांसाठी साखर ठेवणे हा नियम तर आवश्यक पाळलाच पाहिजे. नंबर तेरा, आपल्या घराच्या छतावर कावळ्यांसाठी स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू आवश्यक ठेवाव्यात. नंबर चौदा, आपल्या घरी श्वान असल्यास म्हणजेच पाळीव कुत्रा असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. जर आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी भाकरी जरूर द्यावी. तर अशा प्रकारे पितृपक्षाच्या या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवरच राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद देऊन ते परत जातात. तर जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत त्यांना शाप मिळतो असे मानले जाते आणि त्यालाच आपण पितृदोष असे म्हणतो. आणि ज्यामुळे कोणाच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे पितृपक्षाचे काही नियम आहेत त्याचे पालन करणे फारच आवश्यक आहे. तर तुम्हाला पितृदोष टाळण्यासाठी वरील नियमाचे पालन करणे फारच आवश्यक आहे. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.